Mask, lockdown असे तीन शब्द पाच वर्षांपूर्वी अक्षरशः लोकांना भयभीत करून टाकत होते. आता तेच शब्द पुन्हा एकदा समोर येऊ लागलेत. याचं कारण म्हणजे एक व्हायरस. चायनामधून सुरू झालेला हा रोग, ज्याला आपण ज्या व्हायरसला H M P V virus म्हणून संबोधितोय, तो आता संपूर्ण सगळ्या विविध देशांमध्ये पसरू लागल्याची चर्चा आणि त्याच्यामुळे होणारी भीती या संदर्भात अनेक काही काही गोष्टी समोर येऊ लागल्या आहेत. पण यामागचं खरं कारण काय आहे? H M P V virus काय आहे? खरंच भीतीदायक असा हा व्हायरस आहे का? पुन्हा एकदा लॉकडाऊन लागू शकतंय का? असे सगळे प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी माझ्यासोबत डॉक्टर शेखर मांडे सर आहेत, जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एका मोठ्या वैज्ञानिक संस्थेचे माजी महासंचालक राहिलेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं साम टीव्ही मध्ये. H M P V virus गेल्या अनेक दिवसांपासून या संदर्भातली चर्चा होतीये. काय आहे हा H M P V virus? अगदी सोप्या भाषेत लोकांना समजेल असं काय सांगाल?
असं आहे की बऱ्याचशा व्हायरसेस असतात त्याच्यामुळे आपल्याला निरनिराळे रोग होतात. त्याच्यामध्ये आपण एक म्हणतो की एच आय व्ही तुम्ही ऐकलं असेल किंवा हर्पीस व्हायरस तुम्ही ऐकलं असेल, तर हे वेगवेगळ्या प्रकारचे रोग त्यांनी होतात. एच एम पी व्ही अशी व्हायरस आहे ज्याच्यामुळे आपल्याला सर्दी, पडसं, खोकला, हलकासा ताप वगैरे असा रोग होतो. पण ही जी लक्षणं आहेत, सर्दी, खोकला, पडसं, ही इतर व्हायरसेस होऊ शकतात. उदाहरणार्थ आपण कॉमन कोल्ड व्हायरस म्हणतो, याला रिनो व्हायरस आम्ही टेक्निकल शब्दामध्ये म्हणतो, किंवा इन्फ्लुएन्झा व्हायरस तुम्ही ऐकलं असेल, त्याची पण लक्षणं जी आहेत त्याच्यामध्ये पण हलकी सर्दी, पडसं, खोकला, हलका ताप असा असतो. ते H M P V virus या त्या प्रकारची एक व्हायरस आहे.
सर, याचे सिमटम्स काय? जसं तुम्ही म्हणाल की सर्दी, पडसा हे जे सिमटम्स आहेत, रेग्युलर सिमटम्स आहेत का काही अनकॉमन सिमटम्स याच्यात आढळून येते?
नाही, हेच रेग्युलर सिम्पटम्स आहेत. एच एम पी व्हीचा आपण प्रोफाईल पाहिला तर मुख्यतः लहान मुलं जी असतात पाच वर्षाच्या खालची, किंवा वयस्क माणसं असतात जे पासष्टाव्याच्या वरती, किंवा जे इम्युनो कॉम्प्रोमाइज असतात त्या लोकांचं त्याचं profile H M P V त्या लोकांना जास्ती होतो.
सर, आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून हा व्हायरस जो आहे त्याची उत्क्रांती चायनामधून झाली असं म्हणतायत, पण कुठलाही व्हायरस जेव्हा चायनातनं बाहेरच्या संपूर्ण देशांमध्ये जेव्हा फिरतो तेव्हा एक त्याचं वेगळं वलय प्राप्त होतं असं वाटतंय का? कारण चायनामधून कुठलाही व्हायरस समोर आला की एक त्याच्याबाबत एक मोठी भीती देखील समोर येते.
नाही नाही हे जे भीतीचं वातावरण जे झालं आहे भारतात ते अत्यंत अयोग्य आहे. या व्हायरसपासून अजिबात भ्यायची आवश्यकता नाही कोणाला. याचं कारण म्हणजे आपल्याला जी भीती वाटते की कोविड नाईन्टीन जेव्हा आला होता तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण जगभर त्याला आपण पॅन्डेमिक म्हणतो तसा आला होता आणि तो चायनामधनं आला होता. कोविड नाईन्टीनची जी व्हायरस होती त्याला आपण SARS C O V two म्हणतो, कोरोना व्हायरसचा प्रकार होता तो, आणि ती व्हायरस पहिल्यांदा मनुष्यामध्ये आढळून आली होती आणि त्याच्यामुळे त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर पूर्ण मानवजातीवर त्याचा फरक पडला होता.
H M P V G आहे ती दरवर्षी येत राहिली आहे. गेले कित्येक वर्षांपासून, गेले काही दशकांपासून एच एम पी व्ही दरवर्षी हिवाळ्यामध्ये लोकांना होतो. पण याच्यापूर्वी आपण फक्त पाहिलं नाही की एच एम पी व्हीमुळे का कशामुळे आहे, का इन्फ्लुएन्झामुळे आहे, का कॉमन कोल्डमुळे आहे. त्याच्यामुळे लोकांना भीती वाटणं साहजिक आहे, पण ही भीती वाटणं अजिबात आवश्यक नाही, कारण एच एम पी व्हीमुळे असा काही धोका नाही आहे जो आपल्याला सार्स सी व्ही टू प्रमाणे की पॅन्डेमिक होता किंवा लॉकडाऊन होता असल्या प्रकारचे काही प्रकार याच्यामुळे होणार नाही आहेत.
कोविड एकोणीस आपण जेव्हा पाहिलं संपूर्ण देश लॉकडाऊनमध्ये गेला होता, तेव्हा असं देखील बोललं जात होतं की असे अनेक व्हायरसचे प्रकार जे आहेत ते म्युटेट होत जात असतात, त्यामुळे असे व्हायरस पुढच्या काळात देखील येतील आणि त्याबाबत काय एक लोकांना तुम्ही सांगू इच्छिता?
व्हायरसेस जे असतात ना ते आपल्या पेशींमध्येच त्यांचं उत्पादन होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये बऱ्याच प्रमाणावर म्युटेशन होतं. आपण ऐकलं असेल की इन्फ्लुएन्झाची लाट दरवर्षीच येते. एच आय व्ही व्हायरसमध्ये म्युटेशन झाल्यामुळे H I V drug resistant झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे व्हायरसेस म्युटेट होणारच होणार, पण प्रत्येक व्हायरस म्युटेट झाली की ती जास्त घातक होईल का नाही घातक होणार ही खात्री आपल्याला नसते. पण बहुतेक व्हायरसेस काय असतं की नाईन्टी नाईन पर्सेंट ही कमी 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 घातक होत जातात. त्याचं दुसरं कारण असं आहे की आपल्या शरीरामध्ये एक प्रतिरोधकता असते, आपण त्याला इम्युन रिस्पॉन्स म्हणतो. आणि कोणती व्हायरस आपल्या शरीरात आली की आपलं शरीर त्याच्या विरुद्ध एक इम्युन रिस्पॉन्स लॉन्च करतो. आणि व्हायरसमध्ये किती म्युटेशन जरी झालं तर आपल्या शरीराची इम्युन सिस्टीम जी आहे त्या व्हायरसचा पूर्णप्रमाणे प्रतिसाद करू शकते. आणि त्यामुळे या व्हायरसेस किती जरी म्युटेट जरी झाल्या तरी त्यांचं आजाराचं प्रमाण जे आहे, रोगाचं प्रमाण ते जनरली कमी होतं.
सर, कोविड नाईन्टीन एक ग्लोबल पॅन्डेमिक होता, त्याच्यानंतर अनेक व्हायरसेस आले, आता एच एम पी व्ही सुद्धा आलेला आहे. याच्याकडे काही लोक खूप घाबरतायत, म्हणजे त्यांना असं वाटतंय की पुन्हा एकदा सगळं लॉकडाऊन लागेल आणि पर पुन्हा एकदा सगळ्या ज्या आयुष्याची एक सायकल असते ती कुठेतरी थांबून जाईल, असं काही होईल असं वाटतं किंवा लोकांना एक काय आवाहन कराल की घाबरायचं नसल्या?
नाही नाही, हे अजिबात या चुकीच्या कल्पना आहेत की लॉकडाऊन होईल आणि नवीन पॅन्डेमिक येईल वगैरे, असं काहीही होणार नाहीये. H M P V virus दरवर्षी येत राहिली आहे. ते फक्त आता यावर्षी पहिल्यांदा आपण डिटेक्ट केलं म्हणून आपण एच एम पी व्ही बद्दल थोडं त्याची खबर आपल्या सगळ्या लोकांसमोर येते आहे. पण एच एम पी व्ही बद्दल घाबरण्याचं अजिबात आवश्यकता नाही आहे. हलकं सर्दी, पडसं खोकला होईल आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीही होणार नाही आहे. हॉस्पिटलायझेशन वाढणार नाही आहेत, फार लोक मरणार नाही आहेत. त्यामुळे एच एम पी व्ही विषयी अजिबात लोकांनी घाबरू नये. पण सामान्य आपण ज्या गोष्टी पाळतो की ज्याला सर्दी आणि पडसं आणि खोकला झाला आहे की आपण जेव्हा शिंकतो किंवा खोकतो तेव्हा आपलं तोंड जरून तोंड झाकून घ्यावं आणि आपले हात वेळोवेळी आपण साबणाने धुवावेत.
आणि जर आपल्याला खरोखर सर्दी पडसं खोकला झालाय आणि हलका ताप आलाय, तो उगीच लोकांमध्ये बाहेर निघू नये, आपल्या घरात बसून राहावं, हेच आपण लोकांना आवाहन करू आणि अजिबात घाबरू नये.
सर, शेवटचा प्रश्न, मागच्या कोविडला आपण जेव्हा बघितलं तेव्हा मास्क हा सगळा बंधनकारक होता. या केसमध्ये पण मास्क लावणं अनिवार्य पुढच्या काळात राहील. आणि दुसरा प्रश्न त्यालाच जोडून असा आहे की एच एम पी वर काही आता आपण कुठली लस काही जगात कुठे सापडली आहे का?
नाही, लस आणि औषधं एच एम पी पीवर नाही आहेत आणि ते याच्याकरता नाही आहेत की एवढा सिरियस हा रोग नव्हता, म्हणजे राहणार पण नाही आहे, नव्हता आणि नाही राहणार आहे. पण मास्क कसं आहे की मास्क आपल्याला जनरली बहुतेक हवेतनं जे विषाणू पसरतात त्यांच्या सगळ्यांपासूनच आपल्याला प्रोटेक्ट करतो आणि म्हणून मास्क वापरणं पर्टिक्युलरली हिवाळ्यांच्या दिवसामध्ये मला वाटतं की लोकांनी वापरलेलं चांगलं राहील.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय बोलक्या आणि मोजक्या शब्दात सरांनी आपल्याला या H M P V virus संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यामुळे कुठल्याही सोशल मीडियावर होणाऱ्या पोस्टवर अफवा ठेवू नका. ज्या काही एच एम पी व्ही व्हायरसबद्दल सगळ्या गोष्टी व्हायरल होत आहेत त्याच्यावरही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि स्वतःची काळजी घ्या. हा H M P V virus जो आहे तो इतकाही भयानक नाही, मात्र सर्दी पळसं असेल तर डॉक्टरकडे जा आणि जी रेग्युलर मेडिकेशन्स आहेत ती घ्या, असं सल्ला डॉक्टर मांडे सरांनी दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.